मॉर्निंग रुटीन कसे असावे एक मी आजच्या दिवसाचे शांतपणे आणि आत्मविश्वासाने स्वागत करते दोन मी आभारी आहे त्या देवाचा आणि या निसर्गाचा ज्यामुळे मला एक नवीन सकाळ बघायला मिळाली तीन मी नमस्कार करते त्या आईवडिलांना ज्यांनी मला जन्म दिला हे जग दाखवले चार मी समाधानी निरोगी सुखी आणि सुरक्षित व्यक्ती आहे पाच मी प्रत्येक संकटाचा सामना करण्यास आणि त्यावर उपाय शोधण्यास सक्षम आहे सहा माझे जीवन प्रेम पैसा आणि यशाने भरलेले आहे मी त्या परमेश्वराच्या ऋणी आहे की त्याने मला जे हवे आहे ते दिले आहे सात मी ज्यांच्या ज्यांच्यावर प्रेम करते त्यांच्यासोबत माझे नाटक घट्ट होत चाललेले आहे मी जिथे जाते तिथे मी प्रेम पसरवते आणि त्यामुळेच मला प्रेमच मिळते आठ माझ्यामध्ये पूर्णपणे यशस्वी होण्याचे गुण आहेत आणि माझा व्यवहार आणि दृष्टिकोन पूर्णपणे सकारात्मक आहे त्याच्यामुळे मी यशस्वी नक्की होणार नऊ माझा आजचा दिवस खूपच चांगला नव्या संधी घेऊन आलेला आणि योग्य निर्णयाचा असेल दहा मी रोज सकाळी जो व्यायाम करते त्यामुळे माझ्या शरीरात एक ऊर्जा निर्माण होते आणि त्या ऊर्जेला मी चांगल्या कामासाठी वापरते अकरा आज दिवसभरात जर कोणते संकट आले तर मी शांतपणे काम करेन मी माझ्या आयुष्यात कधी राग करणार नाही आणि टेन्शनही घेणार नाही बारा कारण मी एक आनंदी आणि हसत खेळत राहणारी व्यक्ती आहे मी प्रत्येक व्यक्तीसोबत आनंदाने राहते तेरा माझ्या चेहऱ्यावर दररोज स्मित हस्य असते त्यामुळे माझ्या चेहऱ्यावरचे तेज दिवसेंदिवस वाढत चालले आहे चौदा आज मी खूप खुश आहे कारण मला पूर्ण विश्वास आहे की आज काही ना काही नवीन होणार जे मी अगोदर कधीच केलं नाही पंधरा माझे लक्ष होऊन गेलेल्या भूतकाळामध्ये नाही तर येणाऱ्या भविष्यकाळाकडे आहे सोळा आज मी नक्कीच काहीतरी नवीन शिकणार नवीन ऐकणार नवीन बघणार आणि नवीन करणार सतरा जे कोण लोक माझ्याशी वाईट वागतात किंवा ते वागले आहेत त्यांना मी आज माफ करणार आहे अठरा आज दिवसभरात कोणतेही काम मी हुशारीने आत्मविश्वासाने आणि पूर्ण अंतकरणाने पूर्ण करणार आहे एकोणवीस आज मी मनापासून यशाचे शिखर गाठण्यासाठी पूर्णपणे तयार आहे वीस आज दिवसभरात ज्या काही अडचणी येतील त्या अडचणी मी धैर्याने व संयमाने सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे एकवीस आज दिवसभरात मला जे निर्णय घ्यावे लागणार आहे ते निर्णय मी योग्य विचार करून घेणार आहे बावीस मी ताकदवान आणि शक्तिशाली असून माझे आरोग्य आणि मानसिक आरोग्य खूप स्ट्रॉंग आहे तेवीस मी कोणत्याही गोष्टीची चिंता करत नाही तर त्या टेन्शनपासून समाधान मिळवण्याचा मार्ग शोधते चोवीस माझ्यामध्ये जी भीती आहे ती फक्त एक आभास आहे यावर मी विजय मिळवून मी पुढे जात आहे पंचवीस माझ्या चारही बाजूंनी आनंद आहे आनंदी वातावरण आहे आणि नवीन संधी आहेत लवकरच माझी सर्व स्वप्न पूर्ण होणार आहेत व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा व्हिडिओला लाईक शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका उद्याला पुन्हा भेटूया एका नवीन मोटिवेशनल व्हिडिओसह धन्यवाद